श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, बऱ्याच व्हिडिओमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतं की ही सेवा करा, हा उपाय करा, याने तुमच्या अडचणी दूर होतील. तर असं आपल्याला ऐकायला मिळत असतं, तेव्हा आपल्याला काही कळत नाही. आपण हे करू का ते करू, ही सेवा करू का हे उपाय करू, अशा करण्यामुळेच आपल्याकडनं एकही सेवा व्यवस्थित होत नाही, एकही उपाय आपल्याकडनं होत नाही. मग काय आपल्याला त्याचा अनुभव सुद्धा येत नाही, आपली अडचण जी आहे ते सुद्धा दूर होत नाही. तर यासाठीच तुम्ही काही नका करू, फक्त या 3 देवांच्या 3 सेवा दररोज आजपासूनच तुम्ही करायला सुरुवात करा. जर तुम्ही आजपासून ही सेवा करायला सुरू केली तर नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी असतील ते नक्कीच सुटतील आणि दुसरा कुठलाही उपाय करण्याची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. तर त्या सेवा काय आहे, कोणत्या देवांच्या आपल्याला सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ही जी सेवा आहे ते तुम्ही कुठल्याही दिवसांपासून कोणत्याही वेळेवर करू शकतात. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघणार तेव्हापासून सुद्धा तुम्ही या सेवेला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. कुठेतरी तुम्ही फक्त कष्ट करताय, मेहनत करताय, नशिबाची साथ मिळत नाहीये, तर सगळ्यात महत्त्वाचं की नशिबाची साथ मिळवून देणारं काम जे आहे ते हे या सेवेमुळे होत असतं. सगळ्यात अगोदर तुम्ही स्वामींची सेवा करताय किंवा दुसऱ्या कुठल्याही देवांची तुम्ही सेवा करताय तर त्याआधी आपल्याला कुळधर्म, कुळाचार आपल्याला पाळायचा असतो. जी तुमच्या कुळाची देवी आहे, देव आहे, त्यांची सेवा आधी करायला सुरुवात करा. कुलदेवीची, कुलदेवांची उपासना, त्यांचे स्मरण, त्यांचे मान सन्मान करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला कधीच आयुष्यात मागे वळून बघण्याची गरज पडणार नाही. तुम्ही जे काही काम करताय, छोटं असू द्या किंवा मोठं असू द्या, त्यामध्ये तुमची नक्कीच प्रगती होत जाईल, यश तुम्हाला मिळत जाईल, पतीची, मुलांची, घराची प्रगती होत जाईल. आपलं संसार सुखाचं व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजपासून तुमच्या मूळ देवीची सेवा तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. का आपोआप सगळ्या गोष्टी होत राहतील. तुम्ही ही सेवा सोडून दुसरी सेवा करताय तर तुम्हाला अडचणी येत राहतील. प्रथम आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांचा असतो. आपल्या आई वडिलांचा प्रथम आपल्याला मान सन्मान करायचा आहे. जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल तर ते सुद्धा तुम्ही केंद्रामधनं माहिती करून घ्या आणि तुमच्या मूळ कुलदेवीची सेवा तुम्ही करा. जर तुम्ही आईची सेवा सोडून मावशीची सेवा करताय तर ही सेवा करण्यामागे काही अर्थ नाही. तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहिती नसेल तर तुम्ही केंद्रामध्ये विचारू शकता, तिथे तुम्हाला तुमची मूळ कुलदेवी कोणती आहे ते सांगितलं जाणार आणि त्यानुसार तुम्हाला त्या देवीचा मान सन्मान, त्यांची सेवा तुम्हाला करायची आहे.
तसेच आपले कुळाची जशी कुळदेवी असते तसेच कुळदैवत सुद्धा असतात, तर ते सुद्धा तुम्ही माहिती करून घ्या आणि त्यांची सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. आपल्या कुळदेवी आणि कुळदैवत झाल्यानंतर त्यानंतर येतं ते आपल्या गुरूंची सेवा. बघा, आपल्या कुंडलीत सर्व ग्रह निगेटिव्ह असतील, नकारात्मक प्रभाव देत असतील, पण जर तुमचा गुरुग्रह सकारात्मक असेल, तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग असेल, गुरु पाठबळ स्ट्रॉंग असेल, तर त्या सगळ्या निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव असतो तुमच्या आयुष्यावर जेवढा पडायला हवा तेवढा पडत नाही. कारण का तुमच्या पाठीशी तुमचं गुरुबळ आहे. आणि ज्या वेळेला बघा गुरुचरित्रामध्ये सुद्धा सांगितलं आहे की जेव्हा देव आपल्यावर कोपतात तेव्हा गुरु आपले रक्षण करतात, पण जेव्हा गुरु तुमचे तुमच्यावर कोपतात तेव्हा देवही काही करू शकत नाही. एवढं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही फक्त स्वामींची सेवा, दत्तगुरूंची सेवा करा असं नाही, पण कोणत्या ना कोणत्या गुरूंची सेवा तुम्ही आवर्जून नित्य सेवेमध्ये केलीच पाहिजे. असं नाही की तुम्ही स्वामींचीच सेवा करा, दत्तगुरूंचीच सेवा करा. तुमचे जे कोणते गुरु असतील त्यांची सेवा तुम्हाला नित्यसेवेमध्ये आवर्जून करायची आहे. आता यानंतर येते ते म्हणजेच आपल्या पित्रांची सेवा. तुम्ही सगळ्या काही सेवा करताय पण आपल्या पित्रांची सेवा करत नाही, आपल्या पित्रांचे स्मरण सुद्धा करत नाही. तुम्ही कुठल्याही सेवा करून घ्या, तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येतच राहतील. फक्त वर्षभरामध्ये जेव्हा पितृ पंधरवाडा असतो तेव्हा पितृ केले म्हणजेच आपलं काम झालं का असं अजिबात नाहीये. तुम्हाला दररोज पित्रांची सेवा सुद्धा करायची आहे. तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृतुष्टीकारक स्त्रोत आहे नित्यसेवेमध्ये, ते तुम्हाला नित्य नियमाने पठण करायचे आहे. आपल्या देवांची, आपली देवपूजा करण्याआधीच तुम्हाला पित्रांची सेवा करायची आहे. पितृतुष्टीकारक स्त्रोत अगदी लहान आहे, हे तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून नित्य नियमाने पठण करायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि त्यानंतरच आपल्या देवांची पूजा करायची आहे. आता ज्यांना कोणाला हे वाचता सुद्धा येत नसेल, ज्यांना अजिबात वेळ नाही, त्यांनी फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्या पित्रांचं स्मरण केलं आणि त्यांना नमस्कार केला तरी सुद्धा चालेल. तुम्हाला बसणं होत नसेल तर अगदी उभ्या उभ्या घरामध्ये कोणत्याही खोलीत तुम्ही कोणत्याही जागेत उभे राहून फक्त दक्षिण दिशेकडे जी भिंत आहे तिकडे तोंड करून हात जोडा आणि आपल्या पित्रांचं स्मरण करा. फक्त तुम्ही नमस्कार केला तरी सुद्धा चालेल, पण ज्यांना वाचता येतं त्यांना आवर्जून पितरतुष्टीकारक स्त्रोत आवर्जून पठण करायचं आहे. तर अशा प्रकारे दररोज आपल्याला ह्या 3 सेवा आपल्या वेळेनुसार आपल्याला करायच्या आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला करायचे आहे. बघा, आपण सकाळी देवपूजा करत असतो तेव्हा तुमची जी कुलदेवी आहे, कुलदैवत असतील त्यांच्या मंत्रांचा एक एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. एक माळ जप करणं शक्य नसेल तर तुम्ही किमान 16 वेळा त्या मंत्राचा जप करा. तुम्हाला कुलदेवीचा मंत्र माहिती नसेल तर तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करू शकतात.
तसेच गुरूंचा मंत्र जो कोणता असेल तो तुम्ही जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा गुरुदेव दत्त या मंत्राची किमान एक माळ तरी तुम्हाला जप करायची आहे. किंवा मग तुम्ही काम करताय तेव्हा सुद्धा जप केला तरी सुद्धा चालेल. सकाळी शक्य नसेल तर जेव्हा तुम्हाला दिवसभरामध्ये वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जप करू शकतात. कमीत कमी 5 मिनिटं तुम्हाला नामस्मरण आवर्जून करायचे आहे. मनापासून फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि बघा आपल्या गुरूंपर्यंत आपली सेवा नक्कीच पोहोचते आणि गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहतो. तसेच पित्रांसाठी सुद्धा तुम्ही पितरतुष्टीकारक वाचा किंवा मग फक्त दक्षिणेकडे तोंड करून त्यांचं स्मरण करून त्यांना नमस्कार जरी केला तरी पुरेसा आहे. असं नाही की तुम्हाला दिवसभर बसून सेवा करायची आहे. ही 3 सेवा जी आहे या 3 देवांची फक्त एवढी सेवा तुम्ही दररोज न चुकता करा. बघा कुठल्याही प्रकारची तुम्हाला उपाय तोडगे करण्याची गरज पडणार नाही. तुमच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारच्या अडचणी सुद्धा येणार नाही. दिवसभर 24 तास सेवा केली म्हणजेच मी खूप सेवा केली आणि तेव्हाच मला सेवेचा अनुभव येणार किंवा प्रचिती येणार असं काही आहे का? तर अजिबात नाही. तुम्ही 24 तास सेवा करताय पण दुसऱ्यांचं चांगलं झालेलं तुम्हाला बघवत नाहीये. तुम्ही 24 तास सेवा करताय पण दुसऱ्यांच्या बद्दल वाईट विचार करताय तर तुमच्या सेवेला काही अर्थ नाही. या उलट जेव्हा तुम्हाला दिवसभरात शक्य होईल 5 मिनिटं का होईना तुमच्या कुलदेवीचं, कुलदेवांचं, गुरूंचं, पित्रांचं स्मरण करा. एक वेळा त्यांना अंतकरणापासनं हाक मारली, एक वेळा श्री स्वामी समर्थ म्हटलं का स्वामींपर्यंत तुमची सेवा नक्कीच पोहोचणार. तुमची हाक जी आहे ते नक्कीच स्वामींपर्यंत पोहोचणार आणि महाराजांचा आशीर्वाद कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी राहील. कारण का की ठीक आहे की तुम्ही 24 तास सेवा केली नाही, तुम्ही पारायण केलं नाही, तुम्ही व्रत वैकल्य केले नाही, पण जी तुम्ही महाराजांना हाक मारली आहे ते अंतकरणापासून मारली आहे. आणि या सेवेमध्ये हेच असतं भक्ती, श्रद्धा आणि विश्वास ठेवून जेव्हा आपण त्या भगवंताला अंतकरणापासून हाक मारतो तेव्हाच त्या भगवंताचं कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला दर्शन होतं आणि त्यांची कृपा जी आहे, त्यांचा आशीर्वाद जो आहे तो नेहमी आपल्या सोबत राहतो. आणि आयुष्य जगत असताना सुख, दुःख, अडचणी, संकट हे तर सर्वांच्याच आयुष्यात आहे बघा. आणि जेव्हा आपल्या गुरूंची, कुलदेवी, कुलदेवांची, आपल्या पित्रांची साथ आपल्यासोबत असते तेव्हा हे सगळे संकट अगदी सहजपणे पार करून पुढे आपण जाऊ शकतो आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही इच्छा, मनोकामना असतील त्या आपण पूर्ण करू शकतो. कमीत कमी दिवसभरामध्ये तुम्ही या 3 सेवा आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.